बडनेरा शहरातील रेल्वे उड्डाणपूल पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. शुक्रवारी सकाळी उड्डाणपुलावर एक ट्रक नादुरुस्त झाल्याने नेहमीप्रमाणेच प्रचंड वाहतूक कोंडी झाली. वाहनधारक आणि प्रवाशांना तब्बल 1 ते 1.5 तास अडकून राहावे लागले. नेमकं काय घडलंय, पोलीस यंत्रणा कुठे कमी पडली आणि नागरिकांचा संताप का वाढतोय, बघूया.
बडनेरा रेल्वे उड्डाण पुलावर पुन्हा एकदा वाहतुकीचा मोठा खोळंबा झाला. उड्डाण पुलावर एक ट्रक अचानक नादुरुस्त झाल्याने दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. या मेगा जाममुळे अनेक प्रवासी, नोकरदार, विद्यार्थी तसेच रुग्णवाहिका आणि सार्वजनिक वाहतूक सेवा पूर्णपणे ठप्प झाली होती. वाहतूक सुरळीत होण्यासाठी नागरिकांना तब्बल 1 ते 1.5 तास प्रतीक्षा करावी लागली. या परिस्थितीत बडनेरा पोलिसांनी वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला, मात्र वाहतूक शाखेचा केवळ एकच कर्मचारी घटनास्थळी उपस्थित असल्याचे चित्र पाहायला मिळाले. तसेच बडनेरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व इतर कर्मचारी स्वतः वाहतूक नियंत्रणात उतरले. मनुष्यबळ अपुरे असल्याने वाहतूक नियंत्रणावर परिणाम झाल्याचे स्पष्टपणे दिसून आले. वाहनांमध्ये अडकलेल्या अनेक प्रवाशांनी अखेर बसमधून उतरून पायदळ मार्ग काढण्याचा निर्णय घेतला. नागरिकांच्या मते या संपूर्ण समस्येचे मूळ कारण म्हणजे बडनेरा रेल्वे उड्डाणपुलाचे अत्यंत संथ गतीने सुरू असलेले बांधकाम. या अपूर्ण कामामुळे सातत्याने वाहतूक कोंडी होत असून नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच वाहतूक पोलीस वेळेवर उपस्थित नसणे किंवा अपुरे मनुष्यबळ हे देखील मोठी समस्या असल्याचे नागरिक सांगतात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा अमरावती दौरा असल्यामुळे पोलीस यंत्रणा इतरत्र व्यस्त असल्याची चर्चा देखील या घटनेनंतर रंगली होती.
डायरेक्ट ट्रॅफिक जाम काय होय?
त्याला कारण काय?
कारण काय, रस्ता अरुंद रस्ता आहे ना, अरुंद रस्ता आहे, रस्ता मोठा पाहिजे, लोकांचे accident होतात.
तिथं पोलिसाची काय ते वाहतूक पोलीस असतात, त्याचं काही नियोजन दिसत नाही आहे.
काही दिसत नाही राहिलं, काहीच नियोजन नाही पोलिसांचं.
एकीकडे स्मार्ट शहराची स्वप्न दाखवली जात असताना दुसरीकडे बडनेरा रेल्वे उड्डाणपूल नागरिकांकरिता डोकेदुखी ठरत आहे. वाहतूक कोंडींचा कायमस्वरूपी उपाय कधी होणार आणि प्रवाशांचा हा रोजचा त्रास कधी संपणार, हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे.